नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Teacher Factory या चॅनलवर. या ठिकाणी मित्रांनो, सर्व भावी शिक्षकांनो, टी ई टी भरतीचा आगाज झालेला आहे. टी ई टी भरतीच्या परीक्षा जाहीर झालेल्या आहेत. या ठिकाणी किती दिवस बाकी आहेत याची आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, पाहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आतापर्यंत डबल अकॅडमी तसंच ग्रो अकॅडमी यांच्या माध्यमातून एक हजार पन्नास शिक्षक जवळपास या ठिकाणी आपले सिलेक्ट झालेले आहेत मागच्या सी टी ई टीमध्ये आणि टी ई टीमध्ये असे भरपूर असे रिझल्ट्स आपले या ठिकाणी आलेले आहेत. तर त्या रिझल्टच्या भर धर्तीवर आता आपली जी परीक्षा आहे ती कधी होणार आहे याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे आणि कोणत्या तारखेला या ठिकाणी आता परीक्षेची तारीख आलेली आहे ती सुद्धा पाहणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी आता फक्त एवढे दिवस बाकी आहेत. आता या ठिकाणी आपल्याला नेमकं काय करता येईल आणि कशा प्रकारे करता येईल हे हे संपूर्ण आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती परीक्षा ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये क्रॅक करायचं आहे अशांसाठी नवीन बॅच या ठिकाणी आपली स्टार्ट होत आहे आणि ही जी बॅच असणार आहे ही बॅच पेपर वन आणि पेपर टू दोन्हीसाठी एकदाच तुम्हाला त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला पेपर वनची वेगळी बॅच, पेपर टूची वेगळी बॅच असं तुम्हाला काही करायची गरज नाही. मित्रांनो, आपली जी परीक्षा आहे ते सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. ऑगस्टमध्ये होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण की आज जर जाहिरात आली असती तर ऑगस्ट महिन्यात झाली असती, कारण की कुठल्याही परीक्षा होण्यासाठी मिनिमम फॉर्म भरण्यासाठी तीस दिवसांची वेळ बाकी असते. किती दिवसांची? तीस दिवसांची वेळ, साधारणतः पंचवीस दिवस फॉर्म भरायची वेळ देतात. जर आजपासून पंचवीस दिवस जर धरले तर त्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट त्या ठिकाणी येत आहे आणि पंधरा ऑगस्टपासून दहा पंधरा दिवस कमीत कमी पेपरच्या दिवसाच्या मध्ये असतात. नियोजन करण्यासाठी वेळ लागत असतो. त्यामुळे आपली जी परीक्षा आहे ती सप्टेंबरमधल्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये या ठिकाणी घेण्याचे संकेत आपल्याला मिळाले आहेत. पेपरला बातम्यासुद्धा आलेल्या आहेत आणि तसं त्या ठिकाणी बातम्यासुद्धा त्या ठिकाणी आल्या, तसं बोलणंसुद्धा झालेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्याही परीक्षा आपल्याला क्रॅक करण्यासाठी डबल अकॅडमीनं आपली ऑनलाईन बॅच आणलेली आहे, ज्याच्यामध्ये live plus recorded lecture, test series, notes, e book सर्व आपण काय केलेलं आहे, अवेलेबल केलेलं आहे. आणि हे सर्व अवेलेबल केलेलं फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी लाईव्ह लेक्चर बघू शकत नाहीत त्यांच्यासाठी रेकॉर्डेडची सुविधा आहे. ज्यांच्याकडे नेट उपलब्ध नाही आहे ते नेटमध्ये जाऊन डाउनलोड करून एक लेक्चर कितीही वेळा, कधीही, कुठेही, केव्हाही पाहू शकतात. यासाठी वेगवेगळ्या स्पेशल टेट वनची बॅच, स्पेशल टेट टूची बॅच असं तुम्हाला जॉईन करून तुमचं नुकसान या ठिकाणी केलेलं नाही आहे. एकच बॅच तुम्हाला दिलेली आहे, म्हणजे एकाच बॅचमध्ये सर्व लेक्चर्स तुमचे अवेलेबल आपण करणार आहे. मराठी असू द्या, सोशल सायन्स असू द्या, मॅथ असू द्या, सर्वच त्या बॅचमध्ये आहे. तर ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला आपल्याला फक्त एवढं करायचं आहे. नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आपल्याला संपर्क करायचा आहे आणि पटकन बॅच जॉईन करायची आहे. तसंच ज्यांना बॅच जॉईन करायची नाही अशांना टेस्ट सिरीजसुद्धा अवेलेबल केलेल्या आहेत. ह्या टेस्ट सिरीज आणि हे सर्व लेक्चर आयफोन, वर उपलब्ध आहेत. लॅपटॉपवर सुद्धा तुम्ही बघू शकता, मोठ्या स्क्रीनवर आणि अँड्रॉइडवर सुद्धा उपलब्ध आहेत. तसंच या सगळ्या परीक्षेसाठी प्रत्येक विषयाच्या नोट्स ह्या बॅचमध्ये फ्री आहेत. काय आहेत? प्रत्येक विषयाच्या, मग त्या ठिकाणी विज्ञान असेल आणि एम सी क्यू असेल, बालमानसशास्त्र नोट्स असेल आणि एम सी क्यू असेल, सामाजिक शास्त्र एम सी क्यू आणि नोट्स असतील, हे सर्व बॅचमध्ये उपलब्ध आहेत. किंवा तुम्ही घरपोचसुद्धा मागवू शकता. ज्यांना नोट्स पाहिजे ते या ठिकाणी घरपोच डायरेक्ट कॉल करायचा की या ठिकाणी आम्हाला टी ई टी नोट्स पाठवा, असं टी ई टी नोट्स माहिती असा व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती येऊन जाईल. पोस्टानं पाच ते सात दिवसामध्ये सर्व येऊन जाईल. लक्षात ठेवा, वेळेवर काही होत नाही, त्यामुळे वेळेच्या अगोदरच आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, नियोजन करायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपली जी परीक्षा कधी होणार आहे, सप्टेंबरमध्ये होणार असल्यामुळे आपल्याकडे फक्त आणि फक्त पंचेचाळीस दिवस बाकी आहेत. किती दिवस बाकी आहेत? पंचेचाळीस दिवस बाकी आहेत. फक्त जर जाहिरात उशीर थोडा झाला तर मात्र पन्नास ते साठ दिवस या ठिकाणी होऊ शकतात. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या परीक्षेशी संबंधित जेवढे काही अपडेट्स असतील ते अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. हा व्हिडिओ आपण परत एकदा शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.